हा मित्रांनो, परत एकदा आपल्या मित्राला काहीतरी आलंय.
हे नाही, थांब थांब, प्रेम सोड, हे काय आपलं? अरे बस, सोड, सैल सोड, सैल सोड.
मोठं वजन नेलं.
हा, हे रे, कचका कचका
हे आलं. ऐक ना, सैल सोड, सैल सोड ना.
हे पाणी नाही हो जास्त आहे.
सैल सोड.
असलं ते तोडू तोडू नको, जा हेटला. मित्रांनो, काहीतरी आलेलं होतं, त्याला खाली बसलं.
गोबरा असेल.
काय माहिती, असं कदाचित असं वाटतं हेकरू असेल, कारण हेकरू कधी लागलं ना का खाली बसतंय. तर बघू आता काय येते थोड्या टायमानंतर मित्रांनो.
हे कचके मारते.
हां हाय नाही मग टाईम कर येल.
मोठा आहे रे, हे झपाटा घे.
प्रणित ये की, प्रणित व्हिडिओ कर कार पटकन.
काय झपाटे ठेवला असा?
हे घे हे घे हे घे.
आता कसं ते बघ एवढा आहे.
होटे मोठा बघा मित्रांनो, होट्याची या या खतरनाक साईज, कमीत कमी एक फूट, एक फूट साईज आहे.
दोन दोन किलोच्या वर.
साईज बघा, या या कडक कडक. हेटला ठेव, हेटला ठेव, हेटला ठेव. आणि साईज दाखवतो तुम्हाला, हे बघा साईज बघा,
हा
साईज बघा, हे बघा दोन पाय जवळ जवळ खतरनाक.
रेट बेकार
घे घे घे, लिप ग्रीपर घे, लिप ग्रीपर घे. त्या दिवस त्या दिवस सारखा सेम नाही हो, एवढा होता त्या दिवस.
एवढी साईज आहे.
घे घे लिप ग्रीपर घे, लिप ग्रीपर घे,
सरकार कुठे कुठे कर चल
घे लिप ग्रीपर घे पहिले.
घरी कर जाईल बस.
नको गली द्या माय, आज गली नाही काढू शकत
लिप ग्रीपर
हे वरतीच आहे ना घरी घर.
तू कुठे का?
हा घे. हे साईज होते पण त्या दिवशी मोठी आहे ना.
हा चांगली मोठी नाही, चांगली आहे.
घे आई घे.
हा गल आतमध्ये आहे.
हो अरे ते आई आहे देख पहिलं,
देखते तो घरी तोडते.
येऊन दे, ठेवते आवाज दे. आणि साईज बघा मित्रांनो, खतरनाक साईज आहे, कमीत कमी दोन ते अडीच किलो शंभर टक्के साईज आहे.
दोन किलोच्या वर आहे.
दोन ते अडीच किलो शंभर टक्के मित्रांनो. आवाज दे. तर मित्रांनो आज आपल्याला म्हणजे आपल्या मित्राला लागला, नरेशला तुम्हाला दाखवला. आणि साईज बघा मित्रांनो, कमीत कमी दोन दोन किलो शंभर टक्के. फोटो पण काढत आहे तिथं. शंभर टक्के दोन किलो ही साईज आहे मित्रांनो. साईज बघा कसली भारी आहे ती, खतरनाक साईज. काढ काढला.